महाराष्ट्रातील सर्वात मोठी बातमी ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर एक हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्यावर चर्चा करण्यासाठी आज स्टुडिओमध्ये उपस्थित आहे ओबीसी आंदोलक अमोलजी सातकर सर नमस्कार नमस्कार, नमस्कार। आ, सर लक्ष्मण हाके या ओबीसी आंदोलकांच्या गाडीवर आज एक हल्ला झाला या हल्ल्याकडे तुम्ही कसं पाहता मी तीड हल्ल्याचा जाहीर निषेध करतो महाराष्ट्राचं फार मोठं दुर्दैव आहे एका लढवया नेत्यावरती जर असं पोलीस प्रशासन सोबत असताना पोलिसांचा कॅनवास सोबत असताना जर हल्ले होत असतील तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि तसं पाहिलं गेलं तर सर आम्हाला हे नौक नाहीये एखादी आज सरांनी ओबीसीची चळवळ महाराष्ट्रामध्ये उभा केली त्यांच्यावरती हल्ले झाले त्यांच्या कुटुंबावरती हल्ले झाले पाठीमागं त्यांच्या मुलावरती हल्ला झाला हे हल्ले आमच्यासाठी नवीन नाही आहेत पाठीमागं सरांनी देखील सांगितलं की ह्या लढाईमध्ये असे भ्याड हल्ले केले जातील त्यामुळे हे आम्हाला नवं वाटत नाहीये हा जो हल्ला लक्ष्मण हाकेसर यांच्या गाडीवर झाला आहे या हल्ल्यामागे हल्लेखोरांची काय भूमिका आहे असं आपल्याला वाटते आता बघा सर हल्लेखोरांची काय भूमिका त्यांना काय भूमिका असणार आहे मला सांगा ना या महाराष्ट्राचा इतिहास तुम्ही काढून बघितला तर तुम्हाला पाहायला मिळेल इतिहासात ज्या वेळेस मराठवाडा विद्यापीठाचा नामांतरांचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस त्या ठिकाणी तो खूप खूप मोठा लढा उभा राहायला होता त्यावेळेस त्यावेळेस तिथं त्या लढ्यामध्ये पोच पोचिराम कांबळे या इस्माने त्या लढ्याचं अं लढ्यामध्ये तो अग्रेसर होता तो त्या लढ्यामध्ये प्रमुख भूमिका बजावत होता तो भूमिका बजावत असताना त्या लढ्यामध्ये तो ज्यावेळेस तो लढा लढत होता त्यावेळेस तिथल्या गावगुंडांनी जातीयवादी लोकांनी त्या पोचेराम कांबळेला पकडून त्यांना धमकावलं की तुम्ही हा लढा लढू नका कशासाठी तुम्ही हा लढा लढताय तुम्ही सारखं जय भीम जय भीम का म्हणताय तर तो पोचेराम कांबळे मागे हटला नाही गुंजबळ देखील मागे हटला नाही तो लढा त्याने चालू ठेवला एक दिवस त्याच्यावरती असाच भेड हल्ला झाला त्याला मारलं गेलं प्रत्येक त्याला ते ज्यावेळेस मारत होते त्यावेळेस तो जय भीम जय जै� भीम म्हणायचा त्यावेळेस त्याला लोक ते जातीवाद जातीवादी लोक त्याला म्हणायचे पचा कांबळे पचा तू जय भीम म्हणू नको तो त्यांचं एकही शब्द न ऐकता जय भीम जय भीम म्हणत राहिला आणि त्याला इतकं त्यावेळेस त्याच्यावरती हल्ला झाला की शेवटी त्याचा श्वास थांबला शेवटच्या श्वासापर्यंत तो जय भीम जय भीम म्हणत राहिला मग मला सांगा ना सर त्यानंतर ना महारा मराठवाडा विद्यापीठाचा लढा आणखीन वेगाने वाढला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या विद्यापीठाला नाव देण्यात आलं त्यामुळं हा जो लढा आहे तो जेवढे तुम्ही आमच्यावरती तेवढ्या ताकदीनं आणि तेवढ्या वेगाने हा आमचा लढा पुढे जाईल तर आपण पाहिलं पाहिलं सोशल मीडियावर देखील की मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी देखील याच्यावर त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि ते म्हणतात की हा हल्ला एक स्टंट बाजी आहे याच्याकडे तुम्ही कसे पाहता आता असं बघा स्टंट बाजी आहे शे वक्तव्य असंवेदनशील आहे मा आंदोलक मनोज जवांगी यांना हे शोभत नाहीये मला सांगा ना एक व्यक्ती पोलीस त्यांच्या सोबत आहेत पोलिसांचा कॅनवा त्यांच्या सोबत आहे आणि कसा स्टंट होईल बघ आहे एक व्यक्ती एका व्यक्तीवरती त्याच्या कुटुंबावरती आठ आठ नऊ नऊ वेळा हल्ले होत असतील तो स्टंट माझे असू शकते का त्यांच्या सोबत काम करणारे सहकारी त्यांच्यावर देखील केल हल्ले केले जातात अगोदर तुम्ही धमक्या देताय आणि नंतर हल्ले करताय म्हणजे साहजिकच ती लोक तुमची आता नवनाथ आबा वाद यांच्या यांची गाडी जाळली मला सांगा ना तो गाडी चालणाऱ्या व्यक्तीला अटक पण झाली त्याचे फोटो आहेत सोशल मीडियावरती मनोजरंगे पाटलांसोबत मग मन कसं स्टता येईल तर हे बेताल वक्तव्य त्यांनी केलेलं आहे तर त्यांच्या वक्तव्याचा मी प्रथम निषेध करतो असं बोलतात ते तर तुमच्या माहितीसाठी सांगतो मराठा गोलमेज परिषद झाली तिथं राजेंद्र कोंढरे या इस्माने अकरा लोकांची टीम नेमून की हे ओबीसी आंदोलक आहेत यांच्यावरती हल्ले करा असं तिथं पण सांगितलंय मग लक्ष्मण हाके साहेबांचा सहकारी पवन असेल हाके साहेबांवरती हल्ले असतील नवनाथ वाघमारेवरती असतील यांच्यावरती हे षडयंत्र जात जाते हल्लेखोरांचं म्हणजे आता ह्यांच्या डोक्यात ह्या तिघापैकी किंवा ह्या ओबीसी आंदोलकापैकी कोणाचा तरी जीव घेतल्यानंतरच ह्यांचे हल्ले करायचं थांबणार आहे असं मला वाटतं अशा पद्धतीचे जर ओबीसी आंदोलकांवर हल्ले होतच राहिले तर ओबीसी आंदोलनाची ही चाललेली चळवळ आहे तिचं भवितव्य काय असेल काय वाटतंय तुम्हाला आता बघा सर महाराष्ट्राचा इतिहास आहे महात्मा ज्योतिबाव फुलेंनी चळवळ उभा केली त्यांच्यावरती के देखील हल्ले झाले सावित्रीमाईंवरती सावित्रीमाईंनी चळवळ उभा केली शिक्षणासाठी त्यांच्यावरती देखील दगड फेकले शेण फेकले लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळ उभा केली त्यांच्यावरती देखील हल्ले झाले मग मला ह्यांच्या ह्यांच्यावरती हल्ले झाले म्हणून ह्यांच्या चळवळी बंद पडल्या का उलट आणखीन वेगाने त्या पुढे गेल्या आता प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांवरती देखील आज हल्ले होत आहेत त्यांनी ओबीसीची फार मोठी चळवळ उभा केलेली आहे मग या अशा भ्याड हल्ल्याने थोडीच चळवळ बंद पडणार आहे उलट मी तर म्हणेल ह्या चळ ह्या हल्ल्यामुळं चळवळ आणखीन गतिमान होईल तळागाळापर्यंत चळवळ पोहोचेल आज तुम्ही सोशल मीडिया बघा प्रसार माध्यम आज सकाळी झालेल्या हल्ल्याचा संपूर्ण तळागाळातल्या लोकांपर्यंत त्याचा निषेध नोंदवला नक्कीच ही चळवळ आणखीन वेगाने गतिमान होईल आज आपल्या स्टुडिओमध्ये लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी अॅडव्होकेट अमोल सातकर या ठिकाणी उपस्थित होते सर आपण आमच्याशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद